हार्दिक शुभेच्छा. नेवरी गावचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथांच्या यात्रेनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा आणि यात्रेकरूंचे, ग्रामस्थांचे तसेच सर्व भक्त भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक सौ प्रमिला साळुंखे, लोकनियुक्त सरपंच नेवरी, ॲडव्होकेट बापूसाहेब महाडिक नेवरी आणि श्री विठ्ठल कुंडलिक महाडिक नेवरी.
भस्म शोभे कीर्ती अवीट, गुलालात जसा नाथ हिरा चमकला, गुलालात जसा नाथ हिरा चमकला, हे डिग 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 डवर वाजला.
लोकसभा दंगलीनंतर नेवरीच्या यात्रेतील कुस्तीच्या जंगी दंगलीस प्रतिसाद. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यामध्ये नेवरी गावामध्ये श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त नुकतेच भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान पार पडले. छोट्या कुस्तीपासून पोस्टरवरील कुस्त्यांपर्यंत लहान मोठे मिळून चटकदार 110 कुस्तीचे नियोजन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रा कमिटीने कुस्त्यांचे नेटके नियोजन केले होते. यावेळी तृतीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये खाशाबा मदने बेनापूर आणि अनिल पाटील पुणे यांच्यामध्ये झालेल्या 1 लाख रुपये इनामाच्या कुस्तीमध्ये खाशाबा मदने विजयी झाला. द्वितीय क्रमांकाच्या अभिजित मोरे विटा व वैभव रासकर कडेगाव यांच्यामध्ये झालेल्या 1,25,000 रुपयेच्या कुस्तीमध्ये घुटना डावावर कडेगावचा वैभव रासकर विजयी झाला. सर्वांचे डोळे ज्या कुस्तीकडे लागले होते त्या प्रथम क्रमांकाच्या कुस्तीकडे संदीप मोटे, भोसले व्यायामशाळा सांगली व संतोष जगताप, शिवनेरी तालीम अकलूज यांच्यामध्ये झालेल्या 1,51,000 रुपयाच्या कुस्तीमध्ये संदीप मोटे हा नागपट्टी डावावरती विजयी झाला. नेटके नियोजन आणि पंचांचे योग्य निर्णय यामुळे नेहमीप्रमाणे यंदाही सर्व कुस्तीप्रेमी शौकीन मंडळींनी या मैदानाला भरभरून प्रतिसाद व दाद दिली.
तर संतोष दरवड हा ब्राह्मण समाजातला पोरगा, ब्राह्मण समाजातला तो पैलवान झाला, महाराष्ट्रात टॉपचा पैलवान. आणि हो डेंजर पोझिशन, बल्ले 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 बल्ले, बच गयो बच गयो बच गयो. करा की टाळ्या, करा टाळ्या. शबास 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 शबास. आणि ज्याने ज्याने टाळा वाजवला त्यांना आपलं कुठं आहे तेवढं बघा. हा कुठल्या बोळात आहे, कुठल्या चौकात आहे, त्याच्या दाराला काय करा एपड्या टाका बँकेत. आणि आत अंगावरती आणि चाप हो बल्ले बल्ले बल्ले, बच गयो, दोनों बच गयो, दोनों बच गयो. आणि बॅक आणि बॅक होता. हो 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 हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.